सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या कथेचे 19 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सिया राम राम करत होती आणि कीर्तीला तर कळतच नव्हतं की हिला नेमकं झालंय तरी काय, ही का राम राम करत आहे. आता रामला बोलवून आणू का असा तिनं विचार केला, पण तो आता क्लासमध्ये असेल, त्याचा पिरियड मिस झाला तर आवडणार नाही त्याला, म्हणून ती शांत राहिली. आणि पुन्हा काय आश्चर्य, मानसशास्त्रांच्या प्रोफेसरसोबत राम गप्पा मारत येत होता. सर चालत त्याच्याशी बोलत होते आणि राम खूप अदबीनं त्यांच्यासोबत हात मागे टांगून ऐकत होता. आणि सियाचं आपलं कीर्तीच्या प्रत्येक प्रश्नावर एकच उत्तर, राम राम असं चाललं होतं. आणि आता कीर्तीने रामला पाहिलं आणि त्याला म्हणाली, ए राम, जरा इकडे येतोस का? राम सरांकडे बघून म्हणाला, कीर्ती मी जरा बिझी आहे, आपण नंतर बोलूया का? कीर्ती म्हणाली, राम प्लीज, खूप अर्जंट आहे. मग सर म्हणाले, राम जा तू, माझं झालं आहे बोलून. मग राम कीर्तीच्या सोबत गेला आणि म्हणाला, काय झालं? आणि कीर्ती म्हणाली, अरे सिया बघ ना कशी करते, तुम्हा दोघांचं भांडण झाले का पुन्हा एकदा? राम तोंड वाकडं करत म्हणाला, भांडण व्हायला मी बोलतोय कुठं तिच्याशी, आणि मी तिलाही सांगितलं आहे की माझ्याशी बोलू नकोस. कीर्ती म्हणाली, राम आता बास झालं ना, तू तिला माफ कर ना, तू बोलत नाहीस म्हणून तिच्या मनावर मेंदूवर खूप परिणाम झालाय, बघ बघ ना ती कशी करते. राम म्हणाला, आता तिला काय झालं, सकाळी तर बसमध्ये चांगली होती की. कीर्ती म्हणाली, चल तूच बघ, असं म्हणून ती त्याला तिच्या समोर घेऊन आली. तर ती तशीच शून्यात हरवल्यासारखी उभा होती. आणि राम तिला पाहून म्हणाला, कुठं काय झालं आहे हिला, व्यवस्थित आहे की ही? कीर्ती म्हणाली, नाही राम, तू तिला काहीतरी बोल, मग बघ ती काय म्हणते. मग रामने तिच्यासमोर त्याचे दोन्ही हात क्रॉसमध्ये हलवले आणि म्हणाला, हॅलो, ए अगं कुठे हरवलीस, तुला काही होतंय का? आणि सिया म्हणाली, राम. राम म्हणाला, हो मी रामच आहे, पण तुला काय झालंय? सिया म्हणाली, राम. राम कीर्तीला म्हणाला, अगं ही डोक्यावर पडली आहे का गं, माझं नाव का घेते सारखी? कीर्ती तिचं हसू दाबत त्याला म्हणाली, आता तूच बघ तिला काय झालंय. राम चक्रावून तिला म्हणाला, ए सिया, अगं काय होतंय तुला, असा का माझ्या नावाचा जप लावला आहेस? आणि सिया पुन्हा म्हणाली, राम. राम आता वैतागला आणि डोकं खाजवून म्हणाला, बावळट आहे का गं ही?
कुणी ऐकलं तर काय म्हणतील? कीर्ती म्हणाली, राम, हे सकाळपासून हिचं असंच चालू आहे, आता काय करायचं बोल. राम म्हणाला, सकाळपासून म्हणजे? कीर्ती म्हणाली, क्लासमध्ये पण सरांसमोर असंच म्हणत होती, बहुतेक तू तिच्याशी बोलत नाही म्हणून ती असं करत आहे. आणि राम खूप टेन्शनमध्ये येऊन म्हणाला, बाप रे, क्लासमध्ये पण ही असंच करत होती का? म्हणजे खरंच ही डोक्यावर पडली आहे. ए सिया, ही नाटकं बंद कर, मला माहीत आहे मी तुझ्याशी बोलावं म्हणून तू हे करतेस ना, खरं आहे ना हे? आणि ती पुन्हा म्हणाली, राम. आणि आता त्यानं हलकी चापट तिच्या गालात लावून दिली. तशी सिया भानावर आली आणि म्हणाली, काय काय झालं? राम म्हणाला, मागचे 10 मिनटं हेच आम्ही तुला विचारतोय की काय झालंय तुला. सिया त्याला बघून म्हणाली, मला कुठं काय झालंय, मी तर ओके आहे. राम म्हणाला, कीर्ती, तुझी फ्रेंड बहुतेक डोक्यावर पडली आहे, हिला वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखवून आण. असं म्हणून तो तिच्याकडे नाराजीच्या सुरात बघून निघून गेला. आणि सिया काहीच न कळून डोकं खाजवत म्हणाली, कीर्ती, अगं हा असा का म्हणाला गं, मी काय वेडी आहे का? कीर्ती आता खूप हसली आणि म्हणाली, अगं बावळट, आल्यापासून कुणी काहीही विचारलं तरी फक्त राम राम म्हणत होतीस तू. आणि सिया चक्रावून म्हणाली, काय खरंच की काय? कीर्ती म्हणाली, म्हणजे तुला काहीच आठवत नाही का? ओ my God. Siya, अगं काय झालंय तुला, तुला सगळीकडे राम दिसतोय का? आणि सिया लाजून म्हणाली, हो. आता कीर्ती म्हणाली, पुस्तकात पण राम दिसतो? सिया म्हणाली, हो. कीर्ती म्हणाली, भिंतीत पण राम दिसतो? सिया म्हणाली, हो. कीर्ती म्हणाली, अगं मग असं का होतंय हे माहीत आहे का तुला? सिया म्हणाली, मला नाही माहीत, पण मला तो दिसतो, तो माझ्याशी बोलत नाही म्हणून असं होत आहे का गं? आणि कीर्ती, तू म्हणते ते खरं आहे बहुतेक. तुला माहीत आहे का काल गणपतीच्या मंदिरात काय घडलं? असं म्हणून तिने तिला सगळं सांगितलं. आणि कीर्ती आत्मविश्वासानं म्हणाली, बघ, मी तुला म्हणाले होते ना की हा फक्त योगायोग नाही, तुमचं एकमेकांना भेटणं हे विधिलिखित आहे. आणि सियानं ते स्केचविषयीसुद्धा तिला सांगितलं. आणि मग तर कीर्ती म्हणाली, आता तू काही बोलूच नकोस, आजची तुझी ही अवस्था मला सगळं सांगत आहे. आणि तुला कळतंय का तुला काय झालंय? सिया तशीच काहीच न कळून म्हणाली, काय झालं मला? तशी कीर्ती म्हणाली, सिया, मला असं वाटतं की तू प्रेमात पडली आहेस रामच्या. आणि सिया खूप मोठ्यानं ओरडून म्हणाली, काय, मी आणि प्रेमात? कीर्ती म्हणाली, अगं हळू बोल ना, आधीच राम राम करून सगळ्यांना सांगून दिलं आहेस आणि आता हेही मोठ्यानं बोलली तर सगळ्यांना कळेल. सिया आता थोडीशी गप्प बसली आणि म्हणाली, कीर्ती, अगं हे कसं शक्य आहे? कीर्ती म्हणाली, का शक्य नाही? तुझी सगळी आत्ताची जी लक्षणं आहेत ना ती सगळी प्रेमात पडल्यावर असतात ती आहेत. तरीही सिया तिचं म्हणणं नाकारत म्हणाली, गप्प बस गं कीर्ती.
तुझं आपलं काहीतरीच असतं, असं काहीही नाही. कीर्ती म्हणाली, अगं बावळट, आता कसं सांगू तुला? अगं तूच तुला जर पाहिलं असतं ना आत्ताच्या या मंत्रमुग्ध अवस्थेत राम राम करताना, तर तूही कबूल केलं असतं. सिया म्हणाली, पण कीर्ती, प्रेमात पडल्यावर काय काय होतं गं? आणि कीर्ती म्हणाली, मला एक सांग, तुला सतत त्याची आठवण येते का? सिया म्हणाली, हो. कीर्ती म्हणाली, तुझी तहानभूक हरवली आहे का? झोपताना उठताना जागेपणी तोच दिसतो का? सिया म्हणाली, हो. मग कीर्तीने विचारलं, त्याच्याशी तुला सतत बोलावंसं वाटतं का? त्याला बघावंसं वाटतं का? सिया म्हणाली, हो. बसमध्ये सुद्धा तो नाही दिसला की मला कासावीस व्हायला होतं. कीर्ती म्हणाली, त्याचा हात मोडला तेव्हा तू किती अस्वस्थ झाली होतीस, तुला त्याची काळजी वाटते का? सिया म्हणाली, हो. कीर्ती म्हणाली, तो बोलत नाही म्हणून तुला काहीच चांगलं वाटत नाही, सगळं सोडून द्यावंसं वाटतं का? सिया म्हणाली, हो, त्याच्याशिवाय मला काहीच आवडत नाही. आणि कीर्ती म्हणाली, आता मला सांग, तो तुला आवडतोय का? आणि सिया म्हणाली, हो, मला आवडतोय तो, पण मित्र म्हणून. मग कीर्ती म्हणाली, अगं बावळट, मग यालाच तर प्रेम म्हणतात. सिया, तू रामच्या प्रेमात पडली आहेस. आणि सिया फार एक्साइट होऊन म्हणाली, कीर्ती, हे खरं असेल का गं? मी खरंच त्याच्या प्रेमात पडले आहे का? कीर्ती म्हणाली, तुला तो आवडतोय पण मित्र म्हणून. पण आता तू त्याच्याकडे फक्त मित्र म्हणून नाही बघत. ही सगळी लक्षणं तू प्रेमात पडलेल्याचीच आहेत. आणि तुम्हा दोघांचं सतत हे असं भेटणं, एकमेकांची मदत करणं, तुझ्याकडून ते स्केच तयार होणं, हे फक्त योगायोग नाही सिया. तुला तो पहिल्यापासून आवडतो ना? सिया म्हणाली, हो, अगदी पहिल्या नजरेतच तो मला आवडला होता. कीर्ती म्हणाली, मग झालं तर. सिया म्हणाली, मग तो बघत पण नाही माझ्याकडे, मग मी काय करू? कीर्ती म्हणाली, ते बघू नंतर, आधी तुझं काय आहे ते कन्फर्म करून घे. सिया म्हणाली, तू म्हणतेस तसं जर असेल तर आपण एक शेवटची टेस्ट करून बघूया आणि मग माझ्या मनाची खात्री होईल की तो माझ्यासाठीच बनला आहे आणि मी त्याच्यावर प्रेम करते. कीर्ती म्हणाली, तुला अजूनही परीक्षाच घ्यायची आहे का? आता सगळे संकेत मिळत आहेत ते पुरेसे नाहीत का? सिया तिला म्हणाली, कीर्ती प्लीज प्लीज, एवढी शेवटची टेस्ट करूया. कीर्ती म्हणाली, ओके. खरंच राम म्हणतो तसा तू डोक्यावर पडली आहेस. तुला आधी वेड्याच्या इस्पितळात नेऊन दाखवलं पाहिजे, नाहीतर तू तुझ्यासोबत आम्हाला पण वेडं बनवशील. सिया आता खूप हसली आणि म्हणाली, चल गुपचूप. असं म्हणून दोघीही क्लासरूममध्ये गेल्या. मग मधल्या ब्रेकमध्ये सिया कीर्तीला म्हणाली, चल आपण लायब्ररीमध्ये जाऊया, मला पुस्तकं घ्यायची आहेत.
आणि तिथे जाऊन तिने सरांना विचारलं, सर आज राम येतो का लायब्ररीमध्ये? सर म्हणाले, नाही, आज येत नसतो तो, हे आजपर्यंत तर त्याचं रेकॉर्ड आहे. आणि आता सियाला वाटलं की हीच टेस्ट घ्यावी आणि ती मनात म्हणाली, आता जर इथे राम आला तर मी नक्की समजेल की त्याचं आणि माझं भेटणं हे विधिलिखित आहे. आणि आता इकडे जीवन रामला म्हणाला, राम चल ना माझ्यासोबत लायब्ररीमध्ये. राम म्हणाला, कशाला, आज मी नाही जात तिकडे. जीवन म्हणाला, अरे तुला हवी ती पुस्तकं लगेच सापडतात, चल ना यार, तुला अख्खी लायब्ररी पाठ आहे. शेवटी राम नाईलाजाने जीवनसोबत लायब्ररीमध्ये निघाला आणि सिया कीर्तीला वाट बघून म्हणाली, बघ तुला म्हणाले होते ना, आम्ही फक्त योगायोगाने भेटतो, तू म्हणते तसं विधिलिखित वगैरे काही नाही आणि संकेत वगैरे तसलं काहीच नाही. असं म्हणून सिया आणि कीर्ती लायब्ररीमधून बाहेर पडल्या आणि इतक्यात हसत बोलत समोरून येणाऱ्या रामला सिया धडकली आणि ती खाली पडणार इतक्यात रामनं पुन्हा तिच्या कमरेत पकडून तिला सावरली. सिया आता थक्क होऊन डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत होती आणि तिच्या त्या एक्सप्रेशनकडे राम चकित होऊन पाहत होता. कीर्ती मात्र त्या दोघांना तशा अवस्थेत पाहून खुश झाली होती. आणि तिथेच उभा असलेला जीवन कीर्तीकडे एक टक पाहत होता. हसताना कीर्ती खूप सुंदर दिसत होती त्याला. आता सियाची आणि रामची नजरानजर झाली आणि सियाला खात्री पटली की तो तिच्यासाठीच बनलेला आहे. कीर्ती आता मोठ्यानं हसली आणि म्हणाली, सिया अगं कुठं लक्ष आहे तुझं? तसे दोघे भानावर आले आणि त्यानं तिला मिठीतून सोडली आणि तिला म्हणाला, नीट बघून चालता येत नाही का? कीर्ती, तुझ्या फ्रेंडला फक्त वेड्यांच्या इस्पितळात नको तर डोळ्यांच्या दवाखान्यात पण दाखवून आण. असं म्हणून राम निघून गेला. <laughs> जीवन आणि कीर्ती खूप हसले आणि हसत हसत कीर्तीकडे बघणाऱ्या जीवनकडे कीर्तीची नजर गेली आणि त्याचं डोळे बघून तिला थोडं अवघडल्यासारखंच झालं. आणि सिया तिला म्हणाली, बावळट कुठली, तुला काही गरज होती का गं मोठ्यानं बोलायची? राहू द्यायचं ना आम्हाला दोघांना तसंच त्या अवस्थेत. कीर्ती म्हणाली, हो का, आता तुला त्याच्या मिठीत राहायचं आहे का? आणि आता खात्री पटली ना मॅडम फायनली सिया रामचीच आहे? आणि सिया लाजून म्हणाली, हो. मग आता बघता बघता ट्रिपचा दिवस उगवला. सगळेजण आपल्या आपल्या बसमध्ये बसले. स्वाती रामच्या शेजारी बसायला आली आणि म्हणाली, राम मी इथे बसू शकते का? राम म्हणाला, नाही, इथे जीवन बसणार आहे. स्वाती म्हणाली, पण जीवन तर येणारच नाही आज. राम म्हणाला, तुला कसं कळलं? स्वाती म्हणाली, त्याचा मला फोन आला होता, तुझा फोन लागत नाही म्हणून. मग राम म्हणाला, तुला इथं बसायचं आहे का? ती म्हणाली, हो. मग राम म्हणाला, मग बस. असं म्हणून तो उठला आणि स्वातीचा मूडच गेला. मग राम खाली उतरला. आता सगळ्या सीट भरल्याशिवाय तो आत चढणारच नव्हता आणि मिळेल त्या सीटवर बसायचं म्हणजे स्वातीची कटकट राहणार नाही असं त्याला वाटलं. मग first year, second year, third इयरच्या बसेस एकामागे एक अशा लागल्या होत्या. राम इकडे तिकडे बघत उभा होता आणि इतक्यात त्याला सिया येताना दिसली. आज तिनं पिवळ्या निळ्या रंगाचा ड्रेस घातला होता आणि खूप सुंदर दिसत होती ती. पण तिला बघून त्याचं डोकं दुखायला लागलं आणि तिनेही रामकडे पाहिलं आणि ती खुश झाली आणि रामने तोंड फिरवलं. मग ती पुन्हा खट्टू झाली आणि लगेच तशीच गुड मॉर्निंग म्हणण्यासाठी रामकडे आली. पण राम तिला जवळ येताना पाहून पटकन बसमध्ये चढला आणि सिया नाराज होऊन तिच्या बसमध्ये गेली आणि तिने फुगवलेले गाल पाहून कीर्ती म्हणाली, काय झालं? सकाळी सकाळी मूड ऑफ का आहे तुझा? सिया म्हणाली, बघ ना, राम दिसला मला आल्या आल्या आणि त्यानं माझ्याकडे पाहिलंही नाही. तो जर असाच वागत राहिला तर त्याला कसं सांगू मी की माझं त्याच्यावर प्रेम आहे? आणि कीर्ती, त्यानं जर मला स्वातीसारखं केलं तर आयुष्यभर मी एकतर्फी प्रेमच करत राहायचं का? आणि कीर्ती सिरियस होऊन म्हणाली, तुझं बरोबर आहे. राम प्रेमाच्या फंदात पडणारा मुलगा नाही. त्यात तो तुझ्यावर नाराज आहे. आता त्याचा रुसवा घालवण्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे. मग आता तिन्ही बसेस सुरू झाल्या. सगळ्यात पुढे सियाची बस होती आणि 3 नंबरची रामची बस होती. ओमसुद्धा त्या ट्रिपमध्ये होता. आता अशी संधी तो सोडत नव्हता, कारण या ट्रिपमध्ये मुली छान छान ड्रेस घालून येतात ना. मग त्यांना बघून मात्र नेत्रसुख घेण्याची संधी तो सोडणार नव्हता आणि नवीन गर्लफ्रेंडसुद्धा बनवायची होती. त्यानं त्याची गर्लफ्रेंडसुद्धा सोबत घेतली होती आणि तो तिच्यासोबतच बसला होता. आणि तरीही आज सुंदर दिसणाऱ्या सियाकडे सारखा बघत होता. आणि अचानक सियाची बस बंद पडली. ड्रायव्हरने चेक केलं तर खिळा टोचल्यामुळे बस पंक्चर झाली होती आणि सगळ्याच बस थांबल्या. मग पंक्चर निघेपर्यंत सगळे स्टुडंट खाली उतरले आणि तिथेच जवळ काही हॉटेल होते, दुकानं होते. आणि प्रोफेसर म्हणाले, सगळेजण रिलॅक्स व्हा पंक्चर निघेपर्यंत. आता जीवन सोबत नव्हता, त्यामुळे रामला खूप बोर झालं होतं. कीर्ती सियाला म्हणाली, उतर ना खाली. कीर्ती म्हणाली, मला नाही उतरायचं. मग कीर्ती एकटीच खाली उतरली आणि रामशी गप्पा मारायला लागली. मग कीर्ती म्हणाली, राम, तुझा मित्र नाही आला का? राम म्हणाला, त्याची तब्येत अचानक बिघडली म्हणून आला नाही. मग राम आणि कीर्ती चहा पीत पीत गप्पा मारत होते. सियानं ते खिडकीतून पाहिलं आणि तिला आनंद झाला. आता नक्कीच राम तिच्यासोबतही बोलेल म्हणून ती खाली घाईघाईत बसमधून उतरायला लागली आणि रामकडे बघतच तिनं बसमधून खाली पाय टाकला आणि तिचा पाय लचकला आणि ती मोठ्याने ओरडली, आ. तशी कीर्ती धावत तिच्याजवळ आली. सिया आता खूप रडायला लागली.
आता रामनं सुद्धा ते पाहिलं, पण त्यानं तिकडं बघून तिथं जायचं टाळलं, कारण तिचा ड्रेस पाहिला की त्याचं डोकं दुखायचं. सिया आता खूप रडत होती, तिला पाय हलवता सुद्धा येत नव्हता. आणि प्रोफेसर म्हणाले, हिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल. कीर्ती म्हणाली, उठ सिया, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ, ते समोरच आहे. पण तिला आता उठता येत नव्हतं. आणि सर म्हणाले, कोणीतरी हिला उचलून नेलं पाहिजे हॉस्पिटलमध्ये, पण कोण नेणार? आणि ओम म्हणाला, मी नेऊ शकतो सर, मी तयार आहे. आणि कीर्ती चिडून म्हणाली, त्याची काही गरज नाही, आमचं आम्ही बघून घेऊ, चल गं सिया, हळूहळू चल. असं म्हणून तिनं आणि आणखीन एका मुलीनं तिला सावरून पकडलं आणि चालवू लागल्या. पण ती पाय उचलत नव्हती, रडत होती. कीर्ती तिला ओरडून म्हणाली, काय गं सिया, तू पण इतकं पण सोसत नाही का तुला? आणि सिया चिडून म्हणाली, कीर्ती, मी मुद्दाम करत आहे का गं? खरंच त्रास होतोय ना मला? तुला न्यायचं असेल तर ने, किंवा राहू दे, मरू दे मला. आणि हे ऐकून राम समोर आला आणि त्यानं तिला गुपचूप उचलून घेतली आणि हॉस्पिटलच्या दिशेने चालू लागला. पण तो तिच्याकडे अजिबात बघत नव्हता, कारण तिचा ड्रेस. आणि सिया मात्र तिच्या दोन्ही हातानं त्याच्या गळ्यात मिठी मारत त्याच्या डोळ्यात बघण्याचा प्रयत्न करत होती आणि तिच्या पायाच्या वेदना गायब होऊन ती गालात गोड हसत होती. त्याच्या दणकट बाहूत फुलासारखी विसावली होती ती आणि त्याच्या राकट हातांच्या स्पर्शाने तिच्या शरीरात रोमांच लहरी उठत होत्या आणि तिचं हृदय धडधड करत होतं. आता कीर्तीसुद्धा त्यांच्या मागे होतीच. आणि डॉक्टर म्हणाले, काय झाले? सिया आता लाजून चूर होऊन गेली होती आणि ती गप्प बसली होती. मग राम म्हणाला, डॉक्टर, तिचा पाय मुरगळला आहे. आणि तो तोंडात पुटपुटत म्हणाला, सतत असं वेंधळ्यासारखं वागून काय मिळतं कुणास ठाऊक, लक्ष कुठं असतं हिचं काय माहीत. आणि सिया त्याच्याकडे बघून पुन्हा भारावल्यासारखी म्हणाली, फक्त तुझ्याकडे. तसं रामनं पुन्हा गोंधळून तिच्याकडे पाहिलं.
आता सियाच्या मनातल्या रामविषयीच्या भावना त्याला समजतील का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि त्या कळल्यानंतर रामचे रिॲक्शन काय असेल हे बघूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.